हो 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 हो, डेंजर, काय हवा धूल आले. ते बघा पिऊ वेदू आणि आल्या भिजाला. हे बघा, हे बघा, चांगला नसतं पाणी, किती घाण आहे बघू शकता. हे बघा भिजायला आले नाही. हे चांगलं पाणी आहे का? हा ना, बघितलं मी आता नाचत आली ती. चला तुम्हाला खाली
पोरं भिजतात.
मग भिजू दे ना, तुला भिजायचं? हा बोल जरा, भिजायचं तुला? मग कला रडतं भिजायचं तर जा भिज. मग तब्येत बिघडल्यावर सांगू नको. पाणी बघ किती खराब आहे, बघ बघ पाणी किती खराब आहे बघ. हे जे काला काला नुसता पाणी, आणि तुला भिजायला जायचा.
तो पण भिजतो,
अरे ती एरिया आहेत म्हणून तू पण एरी बांधतो त्यांच्या.
तो का बोलतो भाभी संजय चालल्या भिजायला.
मग पप्पा आल्यावर नाव सांग त्याचा.
आता नाही येते.
लागला ना तुझे कर्माची फलं तुला भेटली.
मलाच खेचून जाते ती.
मला ढकलला ना, हे मला ढकलला ना म्हणून.
नाही, दुकानदारनी शिवाय ऐकलं असेल म्हणून. माजरे. अरे अरे अरे.
हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय नाक्यावर, काम आहे जरा, तो करून येतो. आणि यांची बघा मस्ती कशी चालली पूर्ण. आणि घरात कोणच नाही, सगळी जण गेल्यात बाहेर. तर किती वेळ लागेल माहीत नाही त्यांना यायला, तोपर्यंत माझं काम करून येतो आणि मग पुन्हा इथंच भेटतो.
मन दादा असं वाटतं ना,
आणि आजचा वातावरण वेगळाच आहे, जसं का पाऊस पडणार आहे. आता आपल्या काल का परवाच्या दिवशी देसाई गावांमध्ये पडला पाऊस, म्हणजे आमच्या बाजूच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये नव्हता. तर आत्ता वातावरण वेगळंच वाटतंय, पाऊस पडेल की नाही माहीत नाही. आणि तेच विचारतात की पाऊस पडेल का आज मला. आता मला विचारून का मी का शास्त्रज्ञ आहे का सांगायला तुम्हाला आज पाऊस पडेल? काही पण ना असतं ना दुसरं.
वाटतं मला यो भिजल तर मी पण भिजीन. मला का
हा ताप येईल भिजलं तर.
दवाखान्यात नेशील तू?
मी का नाही जा ना तुम्ही.
तूच नाही.
चला मी जाऊन येतो आणि पुन्हा इथंच भेटतो. हेच आलो घरी मस्त बाबा, चावी सुद्धा बंद करतो. आणि हे अजून इथंच बसल्यान का पाऊस पडल्याची वाट बघताना काय माहिती. क्लायमेट बघा कसं झालंय पूर्ण, त्याचीच बघायची वाट बघताना कधी पडतं आणि कधी भिजतो मी. लगेच घाम यायला लागला, डेंजर हा. उन्हात फिरू नका, काम असेल तरच घराबाहेर पडा, कारण की अजून जून महिन्यामध्ये कधी पाऊस पडतो त्याच्यावर आहे.
दादा गरम जास्ती होत ना, गरम जास्ती होत ना
आणि जर लवकर पडला तर चांगली गोष्ट आहे, लेट पडला ना तर मग जाम वाट लावणार आहे.
दादा, मग ऊन जास्ती वाटत.
हां मग ऊनच जास्त पडतं.
पाऊस पडेल, मी भिजीन, मला काही ना.
हा, मग ताप येईल, मग दवाखान्यात मी नाही नेणार तुला, घरात ठेवेन मी.
तूच नाही.
काय मी नाही नेणार.
त्याची जिम्मेदारी तूच.
हां हां, लगेच मीच माझी जिम्मेदारी. आणि इथं आवलीचं झाड होतं, तो मेलेला आहे, आम्ही तोडलेला आहे 2-3 दिवसापूर्वी. बघा एक फांदी इथं इथं आता मस्त इथं पपईचे आल्यात आणि हे मोगऱ्याचं आहेत आणि आपली खायची पानं. आणि बेलाचं झाड बघू शकता तुम्ही कसा एकदम भरून आलाय. पहिलं पानं नव्हती, तुम्ही बघितले असेल, पण काय सांगू. आणि आता सरडा पण बघायला नाही भेटत, किती दिवस तुम्हाला सरडा सुद्धा दाखवला नाही. बघू आज रात्री बेलाच्या पानावर झोपला तर दाखवेन तुम्हाला नक्की.
दादा, पण तुला माहिती आहे?
आणि इथं आता यो झाड पण मस्त झालाय आणि तिकडूनची झाडं पण भरपूर मेली उन्हामुळे. आणि कसा ऊन एवढा कडक पडतो ना, झाडांना सुद्धा म्हणजे सावलीमध्ये जागाच नाही ना आमच्या इथं, म्हणून प्रॉब्लेम झालाय.
दादा, आम्ही तिथे सट्टा बघलेला, सट्टा गट्टा.
बघू जर जमलं तर आपण नवीन झाडं लावणारच आहोत पावसाळ्यामध्ये. तुम्ही पण लावा झाडे, लावा झाडे जगवा. मी बोललो आता पाऊस पडतो का, पण पप्पा इकडे बदलापूर रोडला गेले, तिकडे पाऊस पडतो. आणि कालोख बघा कसा डेंजर घातलाय. आणि हे बघा पूर्ण कालोख कालोख, तुम्हाला कसं दिसतं मला नाही माहिती मोबाईलमध्ये, पण डेंजर एकदम. आणि हे खेळताना क्रिकेट आहे बघा, मला सांगत होतं का क्रिकेट खेळताना का, बरं नाही, फक्त हा आता पप्पांनी फोन केला तेव्हा मला माहीत पडलं का पाऊस पडला. मी तर आतमध्ये गेलो होतो, पण हवा डेंजर सुटला एकदम. दाखवतो तुम्हाला जर पाऊस पडला तर. इकडे बघा किती हवा सुटल्या, पूर्ण एकदम कालोख कालोखच घातलं. समोरच्या बिल्डिंग दिसत होत्या तर त्या दिसन अशा झाल्या. बघा किती धूल आहे, धूल आहे का पाऊस आहे काय सांगू शकत नाही, जसं तुफान आलाय. हो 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 हो, डेंजर काय हवा धूल आले, बघू शकता. हे बघा कचरा किती, बघा काय दिसतं का तुम्हाला? आता फोकस लावले तेव्हा काहीच नाही, एवढं धूल आले ना हिशोब नाही. कुंडी पण पडली खाली, तर एवढं हवा आले. आद्या आद्या बघू शकता किती धूल आलाय आणि हवा पण तेवढी आहे, काय सांगू शकत नाही आता.
हवा पण तेवढीच आहे. थेंब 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 नुसतं पाणी पडतोय, पण काय सांगू शकत नाही. लाईट सुद्धा गेलेली आहे, पूर्ण कालोख झालाय. आणि हवा बघू शकता काय आहे. आणि हे खेळतात तरी पण. हे बघा किती हवा आली पूर्ण, <laughs> एकदम क्रेझी. लाव लाव झाड, उभा कर त्याला, सपोर्ट दे लवकर. तर बघू शकता आमच्या घराजवळचा झाड पडला आणि तुफान आलाय, तुफान. इकडे बघा काय चाललंय, जुगाड जुगाड जुगाड. म्हणून सांगितलं आधी काढा. कचरा बघा कचरा. <laughs> बघू शकता किती पाऊस पडलाय, खाली दिसतं तुम्हाला. आणि आता जोर जोरात आलंय. आव्या सुद्धा पळाला, मी सुद्धा आला. पहिला सीट काढला मी रिक्षाचा आणि वरती ठेवायला लागेल. जर भिजला तर मग नानाला उद्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. पहिला इकडे आतमध्ये टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो. लाईट गेली पूर्ण, टोरंटवाल्याने लाईट घालवली आणि पाऊस आता एकदम जोरात आलेला आहे फायनल. हे बघ कचरा किती आले घराजवळ. इथं दिसतो बघा तुम्हाला पाऊस पडतोय. असं दाखवतो तुम्हाला. ज्या बिल्डिंग दिसत होत्या ना ते आता बिल्डिंग दिसत नाही, काहीच नाही. टावर सुद्धा सर्व फक्त गावातल्या 4-5 बिल्डिंग दिसतात. गावाच्या बाहेर जेवढ्या पण बिल्डिंग आहे ते एक पण दिसत नाही. बघा किती झूम केला तरी दिसत नाही. आणि पाऊस पण जोरात आलाय, बघू शकता. पप्पा सब बदलापूरला होती तेव्हा फोन केला, तेव्हापासून पाऊस पडत म्हणजे सुरुवात झाली हवा वगैरे यायला. आणि आता काटाही नाक्यावर, म्हणजे आता आसपास तर आलेत आपले, म्हणजे घराच्या आसपास आहेत. आता लोटापर्यंत आले सर. मगाशी फोन केला तर खाली जेव्हा होतो तेव्हा मी आता बघायला भेटेल किती पाऊस होतो तुम्हाला. बघा हवा आली, हे बॉल आला बॉल. हवा पण तेवढीच आली आणि वरती जेवढे पत्रावर बॉल आहेत ना ते खाली येतात, डेंजर आता. मग दुसरी पण परली कुंड्या बघूया, चला पटकन कुंडी खाली करू, नाहीतर मग आपल्याच पायावर पडेल. ते बघा पिऊ वेदू आणि आल्या भिजाला. हे बघा, हे बघा, चांगला नसतं पाणी आहे, किती घाण आहे बघू शकता. हे बघा भिजायला आले नाही. ए हे चांगला पाणी आहे का? हा ना बघितलं मी, आता नाचत आली ती.
चला तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. आणि बॉक्सरला पण बसायला जागा नाही राहिली, कारण सर्व पाणी वरती आलंय. बघा पूर्ण गॅलरी भरली आणि हवेमुळे पाणी आले. कुंड्या वगैरे आपले तुळशी वगैरे खाली ठेवले. ही तुळस पण फिक्स आहे आमची म्हणून. आणि हवा बघा किती आले आता परत, एकदम डेंजर सीन. बॉक्सरला बसायला जागा नाही. बॉक्सर इथंच होता, आता आता खाली गेला. डेंजर एकदम. आणि लाईट गेले म्हणा काय काय दिसतच ना. काही बघू शकता झाडाची काय हालत झाली. हा झाड पण उमलून गेला आणि तो झाड पण उमलून गेले पूर्ण. कारण की हवाच तेवढी आहे, उभा राहता येत नाही एवढी हवा आहे. बघू शकता पाणी पाणी टिप टिप बरसा पाणी पाणीने लगा दी वाट. हे माझं नवीन गाणे आहे, जर चुकला असेल तर समजून जा. बघू शकता हवा किती आले पूर्ण. नुसतं बोंबलतं बघ. आणि ती सुहानी रडते पूर्ण, कारण की तिला पाहिजे पप्पा. पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव. आता पप्पा येईल तोपर्यंत पप्पाला फोन लाव सांगतो.
पोरं भिजतात.
मग भिजू दे ना, तुला भिजायचं? हा खोल जरा, भिजायचं तुला?
मला दादा.
मग कला रडतं भिजायचं तर जा भिज. मग तब्येत बिघडल्यावर सांगू नको. पाणी बघ किती खराब आहे, बघ बघ पाणी किती खराब आहे बघ. हे जे काला काला नुसता पाणी, आणि तुला भिजायला जायचा.
तो पण भिजतो,
अरे ती एरी आहेत म्हणून तू पण एरी बांधतो त्यांच्या.
तो का बोलतो भाभी संजय चालल्या भिजायला.
ऐ, का बोललो? मी ना बोललो.
आता बोलला बघा.
मग पप्पाला नाव सांग दादा.
मी तुमच्या हातांच्या आले.
आता नाही येते.
आता नाही येणार, नाही येणार.
येते. हो, मोठी गाडी आहे.
गाडी मी म्हणे फोन केलता, आता नाही येणार.
पप्पा का बोलला?
पप्पा उद्या येणार आहो. मग कला बोंबलतो तू, चल ना वरती.
लाईट पण गेले.
अरे तू जा ना वरती.
मग लाईट गेल्या वरती चल ना.
वरती फुलं चालू होता. जा तिकडे. बादल बरसा बिजुली.
याला सांग ना.
हा
बादल बरसा बिजुली हो ना.
चल आपण रील शूट करू तुझी. हा चल.
ए बादल.
पहिलाच पाऊस आला न.
तिथे स्विमिंग पूल भरेल.
बघ बघ किती भरला बघ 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 किती कचराचं पाणी बघ.
आता तो वरतून काय?
वरतून कसं काय बोलतो, चाल त्याच्यातून निघून. हो बॉक्सर येऊन इथं बसले, थंडी लागले बिचाराला, कारण की जागाच नाही राहिली. खाली पण टाला लावले वरती पण पाऊसच पाऊस आणि झाड उमलून पडलेला आहे पहिलाच. जा आता भिज, हे बघ भिजायला गेला बघ. फायनली गाईज एवढा सर्व साफ केला मी आणि पूर्ण दरवाजामध्येच पाणी पडायला लागला.
वरतून सर्व हवेने दरवाजामध्ये झाला पूर्ण, एवढा पूर्ण साफ केला मी. फक्त तिथं राहिले कोंड्यांच्या इथं, कारण की तिथं कचरा खूप आहे म्हणून ठेवले. आता ह्यो पण साफ करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. माझा अवतार बघू शकता, मस्त घेतलाय साफ करायला, पूर्ण साफ केला. आणि पाय पाय आता चट्ट तसंच राहतील. आता मग मी उद्याला आधी पुसेल ना, मग तेव्हा जाईल. आता असाच ठेवेल मी, नंतर पाणी आलं ना तर मग प्रॉब्लेम होईल जाम मोठा. चला वरती जातो, पूर्ण साफ केला. आणि खिडकीमध्ये मी पाणी टाकलं ना तर त्याला ते खिडकीला ड्रिल नव्हती मारली, मग सगळं पाणी त्याच्यात होता, तो साफ करताना एवढा टाइम झाला. मग पूर्ण चिखल चिखल सगळं, मातीच केवढे आलेली. बघ याच्यामध्ये अजून पाणी आहे खिडकीमध्ये. चला फ्रेश वगैरे होऊ मस्त. इथं चकाचक झाला, तिकडंच माती आहे तीच राहते. आणि आता बघ कसा क्लायमेट चेंज झाला पूर्ण. आता वाजलेत जसे दुपारचे 2 ना 2:30, पण आता 5 वाजायला आले. तर काहीच पाणी वगैरे उगलं, मस्त अंगण वगैरे साफ केलं नानाने. आता चाललोय रस्त्यावर टाइमपास. आणि पूर्ण धूल धूल वाट लावून ठेवली सगळीकडेच. आणि आमच्या बाजूला म्हणजे धरणगाव आहे, इथून काहीतरी 6 किंवा 7 किलोमीटर आहे. पण म्हणजे आमचा शिलपनवेल रोडला तिथं गारा पडल्यात, आलिमघर गावात पण गारा पडल्यात. चाल मला गारा बघायच्या आहेत तर मला भेटत ना गारा बघायला. गावात आमच्या कधीच गाडा न पडल्या, तर आता बघायला भेटतील बरं या मोसमला तर काहीच नाही, गारच नाही. आता बघू पावसाळ्यामध्ये भेटतात का ना. अजून बोलता 5 ते 6 दिवसाचा बोलता हे दिले का पाऊस पडणार आहे, बघूया पडतो की नाही. दिवसांचे जायला बघू. मगासपासून भिजत होते आणि आता शांत झाले पाऊस. आणि लाईट पण गेले, वाट लागली पूर्ण, कारण इथं काहीच दिसत नाही. कालच्याच सारखा सीन झालाय. म्हणजे अजून तुम्हाला तो ब्लॉग बघायला नसेल भेटला, उद्या किंवा परवा येईल. डेंजरस आहे, मलाच दिसत नव्हतं कारण की समोरून माझ्या चेहऱ्यावर पूर्ण फ्लॅश लावत होता आणि डोळ्यांवर डोळ्यात चमकता आणि त्याच्यामुळे काय दिसत नाही. बघूया काय झालं. आणि आजचा वातावरणच डेंजर होतं एकदम. आणि संध्याकाळचा क्लायमेट दाखवतो, म्हणजे व्ह्यू दाखवतो बघा कसा दिसतो. टेरेसवर गेलो तर टेरेसवरून जर दाखवलं तर दाखवतो, असा खालतून बघा कसा दिसतो, एकदम क्रेझी दिसतो. गाईज बघू शकता किती मोठा उंदीर आलाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, गेला. आणि हे बघा चव्हाणी मस्त काहीतरी धार लावली मस्त की एक छोटीशी. आणि लाईट गेले तर बघा प्रॉब्लेम झालाय सर्वांना, कोणालाच काहीच दिसत नाही. बघूया आता काय करतात या. आज चॅलेंज करत होता आम्हाला, पण होणार नाही. इथं नाहीत, इथं पण नाहीत. कुठे गेले दोघी?
तेव्हा काहीच यांना वाण्याला बिण्याला शिव्या देतात डेंजर.
ए, आम्ही करा.
बॉईज लोक ना, गर्ल्स, या गर्ल्स.
ही
हा.
हा,
घेते.
ए, गप!
तुम्हाला चॅलेंज व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. शांततेने नीट ऐका काय बोलली ती.
हो, जाम भारी वाढ बोलला ती.
डेंजर, डायरेक्ट डायरेक्ट डेंजर शब्द.
वेदिका, वेदिका, मी
बैगन बैगन ना बोलली तिथं, बैगन सगळं दुसराच बैगन बोलली ती.
नीट नीट बघा नीट.
डायरेक्ट पैसे विचारले, डायरेक्ट बैगन केले.
आता चालली मस्त पैकी.
चला.
मेलो, मेलो, मेलो. काय तर भारी.
आता चालल्यात पाव आणायला, म्हणजे पावाची लादी.
माझी
हे बघा
चप्पल चप्पल ओरडते.
कशाला माहितीये का, आता वाजले 9:30 आणि पावभाजी बनवले घरामध्ये.
पावाची.
पावभाजी नाही रे, मिसल पाव.
हा.
तेच मिसल पाव का लागला ना, तुझे कर्माची फलं तुला भेटली.
कसा रे खाय तरी समज.
मलाच खेचून जात होती.
हा बरोबर.
मला ढकलला ना, हे मला ढकलला ना म्हणून.
नाही, दुकानदारनी शिवाय ऐकलं असेल म्हणून. माजरे. अरे अरे,
ही मला टाकली होती अरे
मम्मी तुझ्या चप्पल ठेव चल.
झाला.
थांब ना, चप्पल भिजले मेंटल.
अरे काय काय
<laughs>
शी वेदिका. आता होतं वाढ बोलला तिथे वेदू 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 वाढ वाढ वाढ.
बैगन बैगन.
ऐकत काय जाऊ दे. काय बोलली?
हे माझी आता रिंग भेटल.
ए, अंगठी तुझी अंगठी.
वेदिका का न्यू स्टाईल वाला बैगन.
हे जा पाव घेऊन ये जा, जा पटापट, टाइमपास नको करू
बाय बाय.
चल तू पण चल ना आमच्या चल ना.
आणि नीट जा. नको मी नाही येत. चला तर काहीच मस्तपैकी 2 पावाच्या लाद्या घेतल्या, मिसल पाव खायला. आता जाऊ घरी, पटापट खाऊ
काय सांगते आता लगीन केलं आता.
खाऊ आणि मग नंतर भेटू तुम्हाला. पावभाजी खाली आम्ही, लई भारी लागली. आता आम्ही चॅलेंजच पावभाजीचा करणार आहोत. हे बघा आता ना, कुल्फी पैसे जमा कर पावभाजीसाठी.
चला तर.
पावभाजीचं चॅलेंज बनवायचं आपण. चला, कारण की ही पावभाजीचं चॅलेंज पहिला आम्ही पाणीपुरीचं बोललेलो आणि पाणीपुरी आम्ही कॅन्सल केली आणि पावभाजी, कारण पाव जास्त कोण खाल त्याच्यावर डिपेंड आहे. पाणीपुरी काय एवढीशी असतात, मग ते काय पटापट जातात. पाव कसा पूर्ण खात नाही आणि सोडा असतो त्याच्यामध्ये पावामध्ये. गाईज पावभाजीचा चॅलेंज असा असेल आमचा की एकला 6 पाव, म्हणजे एक लादीला 6 पाव असतात तसं द्यायचं, त्या हिशोबाने ठरवू. आणि पूर्ण खर्च मी करीन. 1Kची पार्टी यांची बाकी होती, ती द्यायची बाकी होती ना, ती ठरवले. बघूया गुरुवारी ठरवले, जसं जमेल तसं सकाळी येऊया संध्याकाळी. आणि आपलं मस्त काय जे काय लागेल त्याला ते सर्व आणायचा.
दाखवेलच तुम्हाला मी तो ब्लॉग. आणि एक ब्लॉग अपलोड झालेला आहे, तो म्हणजे चॅलेंज व्हिडिओ दुकानावर जाऊन, तो तुम्हाला बघायला भेटेलच येत्या 2-3 दिवसामध्ये. चला जेवण करून घेऊ आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर काही मस्त जेवण करून झालंय, पण मी दाखवलंच नाही जेवण करताना, मी दाखवत नाही, दिवसा दाखवतो, रात्रीचे नाही दाखवत. आता चाललोय बघू इकडे. आणि गाडीची वाट लावली बघा, पुन्हा पाऊस पडलाय आणि पूर्ण म्हणजे सर्वीकडं ओला ओला झाले नाही, त्याच्यासाठी गाडीवर बसलो आणि वाट लावून ठेवली. आणि अर्ध्यांची लाईट अजून आली नाही, वन सिंगल फेस लाईट आहे आणि सिंगल फेस आली नाही. आणि टोरंटवाल्यांनी कंप्लीट कधीपासून दिलं आहे, 8 वाजल्यापासून दिले, बोलतो रात्री 12 वाजता लाईट आहे. काय चुत्यागिरी करतात मला तेच समजत नाही. आमची सिंगल फेसवाली लाईट आहे आणि गावातले भरपूर जणांची लाईट आहे. आता इथं बाहेरवाल्यांची जे बाहेरून लाईन आली ना त्या सर्व लाईट आहेत, दाखवतो तुम्हाला. चला चला तुम्हाला दाखवतो बघा. आता गावातल्या बाहेरची लाईन आहे, गावातली लाईन नाही, तीच तुम्हाला दाखवतो, बघूया. कारण की कंप्लेंट टाकली ना ते लगे कंप्लेंट नंबर मागतात, हे मागतात, सर्वांनी कंप्लेंट टाकले, पण 12चा टायमिंग दिले, हे मगाशी सांगितलं तुम्हाला. तर बघा गावात कोणाचीच लाईट नाही, दिसतं मला लाईट कोणाची नाही. ज्यांचे इन्व्हर्टर आहेत ना त्यांचीच लाईन आहे आणि बाहेरची लाईन आली. हे बघा समोर सर्व कालोखच कालोख आहे. काय म्हणजे फालतूगिरी लावले ना टोरंटवाले, जेव्हापासून टोरंटवाले ना असे खूप म्हणजे हे व्हायला लागले. चला आजचा ब्लॉग तुम्हाला पावसाने वाट लावलेला तर कसा वाटला कमेंट करा. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलेस तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.